घ्यायचा एक काय सांगा मला पण म्हणा.
आपडी तापडी धमक लाडू तेल काढे तेलंगीच्या तीन पड्या जरा कान चाऊ म्याऊ.
तेल पाडू
नको बर. आणि आमच्या बाळाचं सांगतो मी, ओम स्वप्नील कौलिंगे. आता म्हणताना भैया येत नाही व्हिडिओ मध्ये, तर बघा आता व्हिडिओ मधून ते आलेलं आहे.
हरी नाम घेवा हरी नाम येत नाही, हरी नाम घेवा हरी नाम येत नाही.
म्हण ना. हरी नाम येत नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
मला म्हण, तुला म्हणता येत नाही?
तर आज माहिती का, सकाळी आता खूप गडबड असते आणि मला आज जरा स्पेशल काम आहे, त्याच्यामुळे जरा लवकरच जायचंय.
तुला म्हणता येतं? तुला येतं का म्हण ना.
स्पेशल काय काम आहे ते पण तुम्हाला समजेल. तर
म्हणे इकडे.
काय दांगडू चालू आहे बघा, हे असं व्हिडिओ बनवायला नाही, असं दांगडू करत राहते.
अरे आपली तापडी कर
आम्ही आपली थापडी खेळायलो.
हा, आता सगळं स्पेशल काम काय आहे, तर दोन तीन दिवस झाले ते गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी खूप परेशान करताय आणि सर्व्हिसिंग अजूनही झालेलं नाही. तर आज त्यांनी साडेनऊला बोलवलेलं आहे, दोन तासामध्ये गाडी देतो म्हणे.
धमक लाडू तेल काढ.
त्यामुळे आता मला जे आहे ना साडेआठला इथून निघायचं, म्हणजे एक तासामध्ये मी शोरूमला पोहोचल आणि आपली गाडी जी आहे ती आज रेडी होऊन जाईल. त्याच्यामुळे म्हटलं आज लवकर जावा आणि बघू त्यांचे, कारण कंप्लेंट वगैरे सगळं करून पण काही हे होत नाही. सकाळी सकाळी इस्त्री वगैरे केलेलं नव्हतं, हे इस्त्री करून घेतली.
आपली थापडी धमक लाडू तेल पाडू तेल घ्यायचा एक काय सांगा मला पण म्हणा.
आणि इथं बघा याचं काय चालू आहे.
आपडी तापडी धमक लाडू तेल काढे तेलंगीच्या तीन पड्या जरा कान चाऊ म्याऊ पक्काली तो पाणी
तेल पाडू
<laughs> बघा याचा खेळ चालू आहे, मस्त मीटिंग चालू आहे.
माझ्या काटा धर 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 धर. चालू माऊ पाणी देऊ.
गुरु गुरु झोपी जाऊ
याच्या जरा, याच्या बारक्या जरा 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 याच्या जरा, जरा.
गुरु गुरु येते कानाला.
पहा सकाळी सकाळी यायचं मस्त असं खेळ खेळणं चालू आहे. हं?
याला घे इकडून घे वेळ.
कोणाला? हा,
हम्म
ह्यो कालच्या व्हिडिओ मध्ये आला नव्हता है ना?
हम्म
हा, आता आज ह्यो व्हिडिओ मध्ये आलेला आहे. तू कितीला आहे आता? पहिलीला आहे.
हा.
हो का? एखादी कविता म्हण ना तुमच्या पहिली मधली. हा म्हण
काय येतं म्हण, तुला काय येतं ते म्हण.
म्हण म्हण
म्हण तुला काय येतं सांग ना, तुला काय आवडतं ते म्हण, तुला जे आवडतं ते म्हण.
म्हण एखादं गाणं म्हण,
म्हण.
म्हण लवकर चल म्हण. तुझ्यानंतर सगळे म्हणते मग, गोलू म्हणेन ह्यो म्हणेन.
सगळे म्हणते, हे पण म्हणतो ते पण म्हणतो, म्हणा म्हणा म्हणा.
हा म्हणा म्हणा.
छोटं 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 म्हणायचं. आमचा गोलू पण म्हणतो, ओम पण म्हणतो.
येतं का तुला गोलू? तुला येतं ना गाणं? येतं ना? नाही येत?
काय येत नाही, खेळता येत है ना, खेळता येतं फक्त.
आमच्या पिल्लूला तर येतं है ना? म्हणतो तू? म्हणतो का?
हा.
बरं जाऊ दे, यांना काही गाणं वगैरे काही येत नाही. काय बाई तुला येतं का एखादं म्हण?
हे म्हणे
येतं ना तुला? सकाळ सकाळ सकाळी तू अभंगामध्ये बसते, तुझं गाणं म्हण ना.
काय
म्हण.
हरी नाम घेवा हरी नाम येत नाही.
हरिनाम येत नाही.
हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. बाळपणी काय केले तिथं खेळण्यात गेले. बाळपणी काय केले तिथं खेळण्यात गेले. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही.
तुला ऐकतो का तू?
नाहीतर पणी काय केले तिथं संसारात गेले.
बसा बसा.
नाहीतर पणी काय केले तिथं संसारात गेले. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. म्हातारपणी काय केले नातू नाती सांभाळिले. म्हातारपणी काय केले नातू नाती सांभाळिले. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. एक जनार्दनी मनी आयशा कैशा बया. एक जनार्दनी मनी आयशा कैशा बया.
बस.
आयशा कैशा बया ज्ञाना वाचून गेल्या
हे कसं बसायचं
बघ पिल्ले, आम्हाला गाणे सांगायला कोणीच नव्हतं असं.
वाया. आयशा कैशा बया ज्ञाना वाचून गेल्या वाया.
हा
हरी नाम घेवा हरी नाम येत नाही. हरी नाम घेवा हरी नाम येत नाही.
ऐक
ज्ञानेश्वर महाराज की जय.
बघा, मस्त पिल्लूला गाणे सांगायला आजी आहे. आम्हाला कोणीच सांगत नव्हतं. हा हा तुला आता मी उभा दिसेल, माझ्याकडे यायचं असं नाही ना? चल, मी नाही येणार तुला. चल ओ वहिनी, आवरा आवरा लवकर.
तुला नाही ना. आवरलं.
साडेआठ वाजले, मला निघायचं. भाजी झाली नाही अजून,
भाजी झाली.
पोळ्यात राहिला.
हो, पोळ्याच राहिल्या.
साडेआठ वाजले, मला निघायचं ना, आवरा ना.
आवरलं.
हे काय इकडं पुरी शेगडी चालू आहे, काहीच नाही त्याच्यावर.
भाजी होती, झाली भाजी.
हो, हे आपल्याला टीव्ही बदलायची बरं आता, नवीन आहे नवीन.
नवीन आणायची.
हे काय कशी दिसायला लागले आपल्या घरात. हे मला नाही आवडत ही, तुम्हाला आवडती का?
नवीन आहे ना आपल्याकडे.
हं, मम्मीची टीव्ही, मम्मीने आणलेली. किती किती वर्ष झाले असं, मी पाचवीला होतो तेव्हा. पाचवीला असेल मी जेव्हा, दोन हजार दहा दोन हजार दहा पासून ही टीव्ही. काय आता ही बदलून टाकायची आपल्याला.
आपलं पिलू आपलं पिलू तेटच झालं, तेटच झालं.
हम्म मम्मी टीव्ही आता बदलून टाकणार मी.
का बरं?
आणि ती किती जुनी झाली आता, फेकून देऊ तिला.
चांगली ना ते अजून.
कसे चांगली मग हम्म तो कधी आणली होती?
हा, चालू ती का बंद पडलेली आहे का?
दोन हजार दहाला.
आकाश दहावीला होता, मामाची इथून आणलेली होती.
मी पाचलो होतो.
तू कितीच होतो?
पाचलो होतो, मला माहिती आहे ना.
हा, पाचवी आणि तो दहावी.
हम्म
चांगली टीव्ही ती अजून छान आहे.
नाही बदलायची आता आपल्याला. तिला फेकून देऊ आता, भंगारात टाकून देऊ तिला.
अरे बाबा,
हम्म ती का खराब झाली का म्हणून भंगारमध्ये टाकायचं?
भंगारात नाही मग वरती टाकून देऊ आपल्या माडीवर.
अरे भांगार, अरे भांगारा टाकू तर मावशीला द्या.
माणसं काय?
कोणला?
मावशीला.
मावशीच लेकरं चांगले, काहीच ठेवीत नाही घरात, सगळं फोडून टाकते.
आणि मग काय भांगारा तू काय वर?
हा, चाल.
मग
अरे वा.
चाल.
भंगारात टाकून देऊ तिला.
नाही नाही नाही, छान आहे टीव्ही आमची.
हा,
नाही, मी टीव्ही फेकून देणार आता.
हा, छान आहे. हा, कुठं जायचं नाही बाई, कसं बाहेर निघायचा
हो,
अरे वा.
प्रयत्न करतो.
तुम्हाला येतं का जालन्याला? मी चाललोय, चला लवकर चालायचं.
आज नाही.
चल गोले, तू नको. बर. हा
इथे तर मग पांढरीची शाळा आहे म्हणते, मग तरी बी आहे
हो का?
शाळा आहे त्या.
हे तिघ आले तर पिल्लला काय मस्त कालपासून आवाजच बंद झाला. मस्त धिंगाणा खेळतो ते सोबत आहे ना.
आम्ही फिरून आलो, बाहेर जायचं होतं.
ओम ओम हे बघ, हाय, इकडे बघ, इकडे बघ, ए
कसं बघायला, कसं बघायला, कसं बघायला त्यांना ते उड्या मारायला तिकडे बघ ना. हे ग, हे ग, हे तू बसतो त्यांच्याकडे.
बसतो ना, है ना?
हम्म, हम्म.
अरे काहीतरी बोल, बोल काहीतरी. धर मोबाईल देऊ तुला,
हम्म. हे घे मोबाईल घे.
धर धर धर. हे बघा आता आमच्या घरी किती बांदर झालेत. दोन माझे भाचे आहेत आणि हा पुतण्या आहे आणि हा तर तुम्हाला तर माहित आहे आपलं बाळ. आणि तुम्ही म्हणता ना भैया व्हिडिओ मध्ये येत नाही येत नाही येत नाही. ए थोडं शांत बसा का, थोडं शांत बसा. अरे बाप, हे बघ कशा उड्या मारायले. ए ऐका ना, थोडं शांत बसा थोडं. इकडे एका एका मला नाव सांगून जा तुमच्या इकडे. हा, तुझं नाव काय?
सौरव
पप्पाचं आडनाव?
दत्ता कौलिंगे.
हा, तू बाजूलो. हा, तुझं नाव सांग.
शुते.
पप्पाचं नाव?
नाही.
पवार.
राजू.
हा, तुझं सांग.
पवार नाही रे, पवार.
पवारच आहे ना? तू सांग ना.
अरे अरे, पडले पडले पडले.
नको. बर.
तुझं नाव सांग रे. शिवराज शिवराज जास्त पड.
आणि आमच्या बाळाचं सांगतो मी, ओम स्वप्नील कौलिंगे. आणि तुम्ही म्हणता ना भैया येत नाही व्हिडिओ मध्ये, तर बघा आता व्हिडिओ मधून ते आलेलं आहे. आता ड्युटीहून आलेला आहे. जसा मी व्हिडिओ काढू लागलो तसा तो इकून तिकडे तिकडे पळून गेला.
तुला काय म्हणतात?
म्हणे नको, म्हणे मी व्हिडिओ वगैरे घेऊ नको. म्हटलं अरे थांब जरा, तू व्हिडिओ मध्ये काही बघण्यात आलेला नाही आपल्या युट्यूब फॅमिलीच्या, तर एका तर व्हिडिओ मध्ये तू राहा. काय येत नाही तू व्हिडिओ मध्ये?
ड्युटी राहते ना आपली, मी कुठं राहतो इथं.
हम्म ड्युटी असते आणि त्याला व्हिडिओचाही तसा नाद नाहीये, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओ मध्ये येत नाही. ड्युटीहून आला की हे असं पिल्लाला सांभाळतो आणि मी व्हिडिओ काढायलो की पळून जातो.
है ना?
व्हिडिओचं काम आपल्याला येत नाही पिल्लू, आहे ना?
हा.
व्हिडिओचं काम चाचाच आहे, अंकलच आहे.
हम्म बघ ना, तुझं पिल्लू तर चांगला व्हिडिओ काढायला ना आता.
हा. मग ते शिकतंय ना अंकलच.
हा. हम्म ते शिकतय शिकतय.
हा, अंकल शिकतय.
हम्म.
पिल्लू, जा जांगडं करायचं.
तर बघा, हाय भैया, भैयाचं नाव आहे स्वप्नील कौलिंगे. आता फॅमिलीचे सगळे सदस्य तर तुम्हाला माहीत झालेले आहेत काय, त्याच्यामुळं काही अडचण नाहीये. आणि बघा यांचा किती धिंगाणा चाललाय.
अरे बाप, अरे बाप.
तर चला बघतो यांचा, यांच्यासोबत थोडासा धिंगाणा खेळतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. हे बघ, पिल्लूचा धिंगाणा चालू आहे, खेळतोय. त्याला पण खूप मजा वाटते आणि मस्ती आली त्याला पण. ते बघ, काय का आहे का आहे का. चला भेटतो थोड्या वेळात.
त्याचं लेकरांकडे लक्ष.
नको जाऊ. चला, माझं पण आवरत आलं. मला आता एकदा दर्शन भैयाला फोन करावा लागेल, आवरलं की नाही, पटकन दिशी जायचंय आणि गाडी शोरूमला लावून देतो. आज आपलं काम फायनल होऊन जाईल. मग उद्या रेग्युलर टाइमला आपण गेलो पण तर काही अडचण नाही. आज जरा लवकर जायचं, त्यामुळं व्हिडिओ पटकन काढून घेतला. आणि चला मी जातो आता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. चला बाय बाय म्हणा, बाय बाय.